म्हणजे आता पात्र अपात्र कोण हे ठरलं तरी त्याचा उपयोग तसा काही नाही आहे, कारण की ती विधानसभा संपुष्टात आली.
हम्म.
2.5 वर्ष एकनाथ शिंदेंनी असंवैधानिक पद्धतीने असेल, गैरकानुनी म्हणतो तशा पद्धतीने असेल, बेकायदेशीररित्या ते पद आणि ती सत्ता उपभोगली त्यांच्यासोबतच्या सगळ्यांनी, आणि तो कार्यकाळ संपून आता ती विधानसभा संपली.
हम्म.
पण मग हा निर्णय आवश्यकच नाही असं काही लोकांना वाटते की काय पात्र अपात्र आता ते काही इनव्हॅलिड आहे, काय करणार तुम्ही त्याच्यावर निर्णय घेऊन तरी.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म. हम्म.
पण मला असं वाटते की त्याच्यावर निर्णय होणं आवश्यक आहे, याच्यासाठी की भारतामध्ये निवडणुका होत असतात, राजकीय पक्ष अशा पद्धतीने पळवले जाणं, राजकीय पक्ष अशा पद्धतीने फोडणं, राजकीय पक्षातले आमदार घेऊन पळून जाऊन तो स्वतःचाच पक्ष आहे असं सांगणं, हे भारतात सर्वत्र सुरू झालं तर आपल्याला चालेल का?
हम्म.
लोकशाहीची एक शिस्त आहे, ती लोकशाहीची शिस्त डावलून संविधानिक अनैतिकता केली आपल्याला भर दिवसात चालेल का?
नाही चालत.
राजकारण हे नीतिमत्तेच्या मार्गाने चाललं पाहिजे अशी संविधानिक अपेक्षा आहे, आणि तो कॉन्स्टिट्युशनल इंटेंट जो आहे तोच उद्ध्वस्त करून काही जण राजकारण करणार असतील तर ते चालणार नाही, हे सांगण्यासाठी आता या केसचा निकाल महत्त्वाचा ठरणार आहे.
हम्म.